इतक्याही मला जाताना मर सरणावर कळले होते मरणाने केली सुटका जगण्याने छाडले होते लोकनेते स्वर्गीय अजितदादा पवार त्यांना श्रद्धांजली उपस् वाहण्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व फुल पिंपरी चिंचवडकर त्याचबरोबर त्यांना या शहरात येण्यापासून रोखणारे सर्व राजकीय वैचारिक मतभेद असणारे सर्व नेते काय बोलावं कसं बोलावं कळत नाही आईबाप जन्म देतात मोठं करतात त्याच घरात येण्यापासून ज्या साईबापांना आपण परावृत्त करतो त्यांच्या विरोधात गरळ बघतो आणि मग आपण काहीतरी चांगलं केल्याचं आव्हान तो दुःख होतं म्हणून सुलभाताई तुम्ही जेव्हा बोललात की जिवंतपणे तुम्ही ह्या सगळं संपवायला पाहिजे होतं तुमच्या मताशी मी शंभर शेम टक्के सहमत आहे अत्यंत वेदना झालेल्या आहेत दादा गेल्याने माझा आणि सुलबाताईंचा असेल आशाताई शेणग्यांचा असेल सारंग कांतिकारांचा असेल आमच्याही दादांच्या बरोबर आम्ही शिवसेनेतनं सुरुवात केलेले कार्यकर्ते बोटावर मोजण्या इतके असणारे आम्ही लोक निवडून येत होतो मला चांगला आता की मंगलाताई ताई नेहमी म्हणायच्या की किती लोक आहेत तेवढीच वेळ द्या आणि त्या मोठ्यापणाची मी स्वतः साक्षीदार आहे राष्ट्रवादीच्या जर राष्ट्रवादी सत्तेत नसली नसती तर ही सीमासाभा घटलीच नसती लोक लोकनेते नसते या शहराचे पालकमंत्री नसते तर सीमासाभे घडली नसते आणि म्हणून अशा थोर नेत्याच्या चरणी नतमस्तक व्हावं आदरांजली व्हावी त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करावं त्यांनी केलेल्या चुका मायासारख्या के शुल्ल कार्यकर्त्याने दाखवून दिल्यानंतर चार पावलं माग घ्यावं एक अपशब्द न वापरता कुठे मनात कटु भावना न ठेवता मोठ्या मनाने माफ करावं दोन हजार सात ते दोन हजार सतरा सलगपणे निवडणुकीच्या काळामध्ये एकही भांडण अंगावर न घेता निवडून यावं मायासारख्या शुल्ल कार्यकर्त्याने मोठ्या मनाचे दादा होते अजितदादासारखा मोठ्या मनाचा माणूस होणे नाही आणि कोणी होऊ शकत नाही दादा असण्याचं भान त्यांना पूर्ण होतं ते संपूर्ण महाराष्ट्राचे दादा होते आणि म्हणून दादा यावेळेस दोन हजार एकवीसला ज्यावेळेस तुम्ही मला सारंगेकरांना अशा शेणगेला बोलून घेतलं आणि सांगितलं की माझ्या बाजू माझ्या बरोबर पाहिजेत तुम्ही एका एक क्षणाचाही विलंब न करता तुमच्या बरोबर थांबलो ते थांबण्यात तुम्ही सांगितलं आत्ता तुम्हाला थांबावं लागेल बोलवून घेतलं तिकीट दिलं डायरेक्ट माझ्या वार्डात माझ्या प्रचारासाठी आला प्रचारासाठी आला आणि मला सांगितलं मी भाषणाला उभी राहिले आणि मोठ्या भावासारखं सांगितलं की उमेदवार आहे संयम खरं सांगू थोड्यातले शब्दच संपून गेले होते माझे माझा स्वभाव अत्यंत आक्रमक कोणी आर्य म्हणलं की कार्य रे मी पण मी जसं त्यांनी मला हाताने इशारा केला मला बोलायला सुचला नाही समोर हजारोचा जनसमुदाय होता माझ्यासाठी मी आम्ही बोलवलेला जनसमुदाय आणि त्याच्या पुढे शब्द सापडू नये आणि त्यांनी मला जाताना सांगितलं की कागदावर ते घेऊन पाठवलं मी आहे ना मी बोलेल तुम्ही नाही बोलायचं आणि ज्या दिवशी दादांवरती सगळ्या प्रकारचे आरोप होत होते आणि ते म्हटले माझं मी टाळणी आहे का मी त्यावेळेस दादांना फोन केला आणि विचारले दादा मी, मी बोलू का म्हणजे उमेदवार आहे उमेदवारांना बोलायचं तुम्ही नाही बोलायचं तुम्हाला बोलायला खूप संधी मिळणार आहे पण लक्षात ठेवा तुमचा घातपात नक्की होणार आहे त्यामुळे ज्या दिवशी आमच्या बरोबरचे दोन नगरसेवक निवडून आले फोन केला अरे वाघेन माघार राहिल्यात तुम्ही लक्ष असू लक्ष आहे माझं तुमच्याकडे इतका प्रेमानं बोलणारा मोठा भाऊ मोठा दादा माझा निघून गेला फार तुम्हार। कमी सहवास लाभला पण विरोधी पक्षाचा नेता कसा असावा तर तो, तो आजी दादासारखा असला पाहिजे तेवढं मन मोठं ठेवता आलं पाहिजे आणि तेवढं मन जर तुमचं मोठं नसेल तर तुम्ही किती मोठ्यात झाला तर तुम्ही किती कोत्या हे लक्षात येतं आणि म्हणून दादांसारखं मोठं होणार कुणालाही शक्य नाही आहे ते आज सृष्टी उभारण्याचं जे काही मी आता वाचलंय अभिनंदन आहे अभिनंदन कुणाचं करू दादानीशी महापालिका घडवलेली आहे समोर बसलेले महेश दादा तुम्हालाही दादानेच घडवलेलं आहे समोर बसलेले विलास लांडे पाटील तुम्हालाही महेश दादानेच घडवलेलं आहे राजू तुलाही महेश दादाय शंकर साहेब तुम्हालाही लक्ष्मण भाऊ जगतापांना पण आजी दादानेच घडवलेला आहे दादा त्यामुळे अजित पर्व अजित सृष्टी करताना इथं बसलेला राष्ट्रवादीचा एकही कार्यकर्ता एकही स्वाभिमानी कार्यकर्ता कुणाचाही आभार मानू नका कारण ही महापालिका घडवण्यात त्यांचाच मोठा हात आहे आणि म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहणं त्यांची सृष्टी उभी करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे त्यांच्या मोठ्यापणात पाण्यात आपलं काम आहे आणि म्हणून कुणी कोणाचा अभिमान या ठिकाणी आभार मानू नका वाईट वाटून घेऊ नका महेशदा अजिबात वाईट वाटून घेऊ नका यासाठी म्हणेल कारण का, का, का।, का तुम्हाला जे घडवलं ना तुम्हाला जे डेरी केलं दे ना ते याच दादाने दिलं होतं मला दोन हजार चौदाचे ची तुम्ही महेशदा आठवत आहेत त्या पायऱ्यांवरती उभं असणार आहे आणि विलास लांडे पाटलांच्या समोर तुम्ही जायचो आम्ही तुम्हाला मी तुम्हाला विचारलं खरंच तुम्ही फॉर्म भरणार आहात का तुम्हाला येणारा काळ ठरव तुम्ही लढवाई झाला त्या आजीदादांमुळेच दादांमुळेच झालात था। त्यामुळे तुम्ही कधीच विसरू नका जसं सुलवाताई म्हटल्यात की त्यांचं जेवढं मन मोठं होतं म्हणजे दादा तुम्हाला एकच सांगेल हरवणं खूप सोपं आहे जिंकवून एखाद्याला हरवत आलं ना तर ते पण करून बघा एकदा नक्की तुमची मनापासून आभारी मनापासून आभारी राहीन दादा तुम्ही तु खूप चांगले कार्यकर्ते होतात आहात आत्ता मात्र तुमच्यात खूप बदल झालेला आहे तो बदल जो आहे आज जे तुम्ही सृष्टी करून जे काही स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न केला आहे त्यामध्ये तुमचं आभार नक्कीच मानणार नाही कारण मीच सांगितले कोणी आभार मानायचे नाही फक्त राजकारण करत असताना शब्द मात्र नेहमीच ने सांभाळून वापरायचे असतात ज्यावेळेस तुमचे शब्द घरंगळत होते दुःख होत होतं दादा दादांना तुम्ही अशा भाषेत नाही बोलायला पाहिजे होतं म्हणून वाईट वाटत होतं पण एकदा माणसाला सत्ता आणायची नशा चढली माणसं थोडीशी वेगळ्या वाटेने जातात तुम्ही गेला सत्ता कोणापासून कोणाच्यासाठी आणायची होती मला माहीत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसला रा, भारतीय जनता पार्टी शिवसेना सगळे राज्यात एकत्रच आहे त्यामुळे एकत्रित असतानासुद्धा अशा प्रकारचं एखाद्याला आपल्या घरात येण्यापासून रोखण्याची जी काही भाषा होती ती थोडीशी मला रुचलेली नाही आणि मला माहिती आहे की तुम्हाला ते माझं बोलणं रुचणारी नाही मला खंत नाही दादाच्याशी मला खंत नाही फक्त एकच सांगेल पराभव झाला म्हणून कुठलेही दुःख नाही आहे लढले खूप ताकतीने लढले दादाच्या ताकतीने लढले त्यांनी सांगितलं बागेन मागे राहिली बरोबरीत येणार माझा भाऊ गेलाय माझा बाप गेलाय हिंमत देऊन गेलाय हिंमत माझी कोणी चोरू शकत नाही हिमतीने लढणार आहे एक विरोधी कसा असतो ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे शहराला मला दाखवायचं आहे दगणार नाही मी कुठल्याही दबावाने आणि अजितांना तुम्ही जे बोलला होता तुम्ही जे सांगितलं होत की मला पिंपरी चिंचवडला परत यायचं आहे मला माझ्या घरात परत यायचं आहे मला माझ्या शहरात परत यायचं आहे या शहराला मी घडवलेलं आहे इथून येण्यापासून हे रोखणारे कोण होत आहेत दादा तुमच्यासाठी तुमची बहीण तुमची पोरगी तुमच्या तिथं पण मी लागणार आहे जे जे या ठिकाणी त्यांनी आता जरूर अजित दादा सलाम देऊ म्हणून कोणी पक्षाला सोडतात कुठल्या गावाला का भरतात आपण काही सरकार दिली देणार आहोत दादांना ती म्हणजे विरोधात लढून आणि दादांची ताकद वाढून पवार कुटुंब राष्ट्रवादी पक्ष कसा राहील याच्यासाठी आपण एकत्र बंग लागणार आहोत ज्यावेळेस शिवसेनेचे तीन शोक निवडून येत होते त्यावेळेस लढण्याची हिंमत ठेवणारी मी आहे ज्यावेळेस सात निवडून येते त्यावेळेस पण लढण्याची हिंमत ठेवणारी मी आहे आज राष्ट्रवादीत आहे इथून पुढचा कार्यकाळ माझ्याकडे पण जास्त नाही आहे वयाची पंचावन्न मी पण गाठलेली आहे पण लढायची हिमतीसाठी वय मॅटर करत नाही ते आजी दादा दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून सांगते लढवय्या कार्यकर्ती लढवय्याच राहणार कुणी हलक्यात घेण्याचं काही कारण नाही दादा तुम्ही आमच्यातनं गेलात पण तुम्ही दिलेली जी हिंमत आहे रोज रात्री दादा फोन करायचे एक वाजता दीड वाजता ताई कसं आहे वातावरण चांगलं आहे याची हो दादा खूप चांगलं आहे ताई मला बाकीच्यांबद्दल आहे तुमच्याबद्दलच थोडीशी शंका येते घात तुमच्याबरोबर होणार आहे घात तुमच्याबरोबर होणार आहे आणि घात चाल वाहवत गेले हरकत नाही राजकारण आहे पडझड चालू असते कुठल्याही एका पराभवाने कोणी खचून जायचं नाही पण दादा गेल्याचं दुःख नक्की आहे आज या ठिकाणी ज्या जे या ठिकाणी दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र आले त्या सर्वांना एकच सांगेल की दादांसारखा मोठ्या मनाचा नेता आणि मोठी झालेली माणसं खरंच आपल्याला यापुढे जर बघायची असतील तर आपल्या सर्वांना विरोधात राहून जी लोक प्रवाहाच्या विरोधात पोहण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याबरोबर उभं राहावं लागेल प्रवास संपवून संघर्षाचा शांतपणे व्यस्त झाला प्रवास संपवून संघर्षाचा शांतपणे व्यस्त झाला आभाळापेक्षा सूर्य शहाभरात व्यस्त झाला अस्त झाला महाराष्ट्रात असे दादा हरपले दादा हरपले नाही तर दादाच्या जी काही प्रेरणा आहे लढवे लढण्याची ती कायमस्वरूपी मी बरोबर ठेवणार आहे आणि मी मनापासून या ठिकाणी दादांना श्रद्धांजली अर्पण करते माझ्या प्रभागाच्या नागरिकांच्या वतीनं ना, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं सारंगजी कामतेकरांच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीने इथं श्रद्धांजली अर्पण करते आज या ठिकाणी आमचे नेते शहराध्यक्ष योगेशबाई बहल अजितदादा गव्हाने विलास ला पाटील आपण सगळ्या जणांनी ज्या ताकदीने आम्हाला या ठिकाणी लढण्याची ताकद दिली होती ही ताकद अशीच पाठीशी राहू द्या दादांना परत एकदा श्रद्धा भावपूर्ण श्रद्धांजली वाहते थांबते